कुशिरे-निगवे इथं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तसंच पादचारी नागरिकांच्या जीवित रक्षणासाठी उड्डाणपूल व्हावा या मागणीसाठी परिसरातील 11 गावातील सरपंच आणि ग्रामस्थांच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या मागणीचं निवेदन panhala च्या तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांना देण्यात आलंय. सुमारे 2 ते 2.5 तास चाललेलं हे आंदोलन महामार्ग प्राधिकरणाच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय.
कोकण पट्ट्याला जोडणाऱ्या Kolhapur रत्नागिरी या महामार्गावर कुशिरे-निगवे, पोहाळे, वाडी रत्नागिरी ही प्रमुख गावं आहेत. त्याचबरोबर या परिसरात काही साखर कारखाने सुद्धा आहेत. परिणामी कुशिरे-निगवे इथं मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. त्यातून पादचारी नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. ही समस्या टाळण्यासाठी कुशिरे-निगवे इथं उड्डाणपूल व्हावा अशी इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. या संबंधीचं निवेदन त्यांनी जिल्हा प्रशासन तसंच महामार्ग अधिकाऱ्यांना दिलंय. मात्र त्यावर अजूनही निर्णय झाला नसल्यामुळं आज कुशिरे-निगवे परिसरातील 11 गावच्या सरपंच आणि ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात सुरेखा मोरे, बाबासाहेब माने, संतोष साबळे, दादासाहेब तावडे, सुरेश बेनाडे, विष्णू कळंत्रे यांच्यासह प्रमुख मान्यवर सहभागी झाले होते. शिष्टमंडळाच्या वतीनं panhala च्या तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांना निवेदन देण्यात आलं.